मी संजय पोद्दार, जेवळीचा रहिवासी. आज महात्मा बसवण्णा यांची जयंती, अक्षय तृतीया. सर्वसाधारणपणे सामाजिक राजकीय सुधारणांच्या बाबतीत आपण पश्चिमी देशाकडे पाहतो. पश्चिमी देशामध्ये प्राचीन काळी ग्रीक नगरराज्य होती. मध्ययुगाचा विचार केला तर आपल्याकडे स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तत्व फ्रेंच राज्यक्रांतीच्याही पूर्वी शेकडो वर्ष ज्यांनी समाजासमोर ठेवली, प्रत्यक्ष कृतीतून स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही विश्ववंद्य तत्व जगासमोर ठेवली, अशा एका महामानवाची आज जयंती. महात्मा बसवेश्वरांनी अनुभव मंटपाची स्थापना केली. अनुभव मंटप म्हणजे मध्ययुगातील संसदीय लोकशाहीचा पाया असं म्हणता येईल. आपली जी आधुनिक लोकशाही आहे की जगभरामध्ये जी मानली जाते, त्या लोकशाहीचा पाया जणू काही हे अनुभव मंटप आहे असं मला वाटतं. आपण भारतीयांनी, विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटकातील बसवेश्वर प्रेमींनी, बसवण्णा प्रेमींनी लोकशाहीचा शोध महात्मा बसवण्णांच्या जीवनातून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. 12व्या शतकामध्ये बसवेश्वरांनी जो संदेश दिला आपल्या कृतीतून, अनुभव मंटप सारखी कृती असेल ज्यातून लोकशाही रुजली पाहिजे, लोकांच्या मतांची किंमत वाढली पाहिजे हा विचार, आणि लोकांचं राज्य हे लोकांकडून चालवलं गेलं पाहिजे, ही जी सध्याच्या युगाची जे तत्व आहे ते तत्व रुजवण्याचा प्रयत्न आपण त्यातून केला पाहिजे. महात्मा बसवेश्वर हे आपल्या जेवळीचे ग्राम दैवत. जेवळीमधला माणूस सर्वसाधारणपणे सर्व धर्म समभाव मानणारा आहे. सर्व धर्म समभाव मानण्याची जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती येण्यामागे महत्त्वाचं कारण म्हणजे महात्मा बसवेश्वर किंवा महात्मा बसवण्णा हे आमचं ग्रामदैवत आहे.